नमस्कार, मी युवराज, तुम्ही पाहताय Maharashtra Lokshahi. सध्या आपण पुणे बूक फेस्टिव्हल या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी काही तरुण आहेत, त्यांनी पुस्तकांची खरेदी केली आहे. या तरुणांकडून आपण जाणून घेऊया. नमस्कार, काय नाव?
नमस्कार. अद्वैत जाधव. इंजिनिअरिंग करतो शेवटच्या वर्षात.
ओके, अं, काय खरेदी केली?
मी आता फॅन्टसी बुक्सच घेतल्यात मोस्टली, शर्लॉक होम्स आणि असल्या म्हणू शकतात मिस्ट्री वगैरे, तसल्या याच्यामध्ये माझी थोडी इंटरेस्ट वगैरे आहे त्याच्यामध्ये.
हां, ओके. असा आरोप केला जातो की आजची तरुणाई सोशल मीडियाच्या पूर्ण आहारी गेली, पुस्तकांचं वाचन करत नाही.
अ, खोटं तर नाही म्हणणार त्याला, पण असं सगळे तरुण करतात असं हे पण थोडं चुकीचंच आहे.
हम्म, हम्म.
आम्हीच बघा तर.
Because we can see how much crowd it is.
तुम्ही काय सांगाल, कुठून आलात?
हिंजेवाडीमधूनच, मी मूळची कोल्हापूरची आहे आणि आपल्याला असं सेम वाटतं की हा तरुणाई जास्त सोशल मीडियाकडे आहे, but it is not true somehow because we can see how much the crowd is and म्हणजे मोस्ट ऑफ तरी लोक तरुण गटातलेच आहेत. Like young peoples are reading more books than like children and elders, so I think it is not true.
पण ते वाचत असतील असं कशावरून ना?
अ, आता तुम्ही तुम्ही आता क्राऊड बघितला इकडे, तर बरेचसे म्हणजे पन्नास टक्क्याच्या वरती लोक मी आपला तरुण लोकच म्हणणार ना, तर एवढं लांब क- बरेच लोक खूप दूर येतात इकडे पुस्तकाचं.
आता ते पुस्तकं घ्यायला येतात म्हटल्यावर वाचत. हां.
आम्हीच आलोय, बरंच एक दोन तास प्रवास करून इकडे आलोय. तर असं म्हणायचं की लोक वाचतायत इकडे, येत आहेत, कष्ट घेऊन येत आहेत इकडे. तर आणि सोशल मीडियाचं कसं, मी म्हणणार नाही की पो पोरं वाया जात नाही त्याच्यावरती किंवा करत नाही, आहेत त्याचे ते प्रॉब्लेम आहेच आपल्या ह्याच्यामध्ये.
आणि एवढ्या गर्दीमधून ते त्यांचे आवडते बुक्स शोधतायत, विचारतायत. अ, म्हणजे खूप जुनी पुस्तकं आहेत, जुन्या लेखकांची पुस्तकं आहेत किंवा लेखकांशी इंटरॅक्ट करतायत. मग ते इंग्लिश असो, मराठी असो, हिंदी असो, भाषेचं काही बॅरियर नाही आहे. बट हां, मोस्ट ऑफ तरुणच लोक आहेत, म्हणजे यंग पीपल्सच आहेत कॉलेजेसमधून जे की बुक्स खरेदी करण्यासाठी आहेत.
स्टडी व्यतिरिक्त तू कुठली पुस्तकं वाचलेत?
हा हो, कादंबऱ्या वगैरे, अ, ययाती, मृत्युंजय वगैरे, हिस्टॉरिकल.
कोणती कादंबरी? मृत्युंजय वाचले?
हां, येस, मृत्युंजय वगैरे. त्यानंतर आत्ता रिसेंटली पु ल देशपांडेंची बटाट्याची चाळ वगैरे, त्यांचं मी एक आसामी, अशी छोटी अ, म- अ, विनोदी विनोदात्मक टाईप्समधली पुस्तकं वाचतो आम्ही.
तू कुठले वाचलेत?
मी तर आपले फॅन्टसी आणि तसल्या ह्याच्यातच आहे, म्हणून हॅरी पॉटर म्हटलं, तुमचं पर्सी जॅक्सन, हे सगळं तसल्या ह्याच्यामध्ये मी वाचतो. लहानपासून तशीच आवड राहिली मिस्ट्री गोष्टी, लाईक the silent patient आणि असल्या बुक्स इंग्लिशच्या ह्याच्यातच वाचतो मी जनरल तरी. अ, असेच आहेत माझे वाचण्याचा.
धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार, कुठून आलात?
हा, पुण्यातूनच.
हा, नाव काय?
समीर.
बरं, खूप मोठ्या प्रमाणात तरुणाई, तरुण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात.
हम्म.
असा आरोप पण तरुणांवर केला जातो की सोशल मीडियाच्या आहारी गेले पूर्ण तरुण, पुस्तकाचं वाचन कमी आहे त्यांचं.
हम्म. हो,
काय वाटतं तुम्हाला?
सगळेच. नाही नाही, हे फक्त तरुण नाही, मी फक्त करेक्ट करीन तुम्हाला की फक्त तरुण नाही, सगळेच सगळेच वयोगट खूपच सोशल मीडिया कन्झ्युम करतात. पुस्तक वाचन वाचन फॉरगेट अबाउट बुक्स, पेपरसुद्धा लोक वाचत नाहीत. पण अं, हा फेस्टिवल एकदम खूप छान आहे, खूप मोठा रिस्पॉन्स आहे, खूप तरुण मुलं येत आहेत, सगळेच वयोगटाचे येत आहेत आणि पुस्तकं घेत आहेत. फक्त मला एक असं वाटतंय की पुस्तकं खरेदी ही पुस्तक खरेदी आहे का नुसतीच खरेदी आहे? लोक फॅन्सी काहीतरी वस्तू घ्यायचे आहेत म्हणून एक्साइटमेंटमध्ये घेत आहेत, जी आपली नेहमीची सवय आहे की जाऊन खरेदी करायची. सो तो एक प्रश्न आहे, पण स्टील हरकत नाही, काहीतरी घेतलं म्हटल्यावर चार पानं तरी वाचतील. So it's a good thing आणि हा खूप मस्त इनिशिएटिव्ह आहे, खूप मोठा इनिशिएटिव्ह आहे, खूप मोठा होत चाललाय तो. दरवर्षी आम्ही येतो, मागच्या वर्षीच्या पेक्षा यावेळेला अजून जास्त मोठा आहे. सो let's hope की वाचन वाढेल.
आणि आता इतक्या मोठ्या प्रमाणावर केले तर नक्कीच.
तुम्ही कोणती पुस्तकं घेतली?
घेतली ना मी, मॅनेजमेंटची घेतली, नंतर हेरिटेज, इंडियन हेरिटेजची घेतली, हिस्ट्री घेतली, कल्चर घेतली. सो खूप व्हरायटी चांगली आहे. फक्त त्यांनी जॉनर वाईज करायला पाहिजे होतं, पब्लिकेशन वाईज आहे त्याच्यामुळे कळत नाही. बाकी otherwise it's a nice initiative.
तुम्ही काय सांगाल, तरुण खरंच सोशल मीडियाच्या पूर्ण आहारी गेलाय असं वाटतंय?
तरुण कशाला, सगळेच की, लहान मोठे सगळेजण गेलेलेच आहेत. पण अशा काही याच्यामध्ये थोडे बाहेर पडले तर चांगली गोष्ट आहे.
तरुणांना काय सल्ला द्याल तुम्ही?
नाही बाबा, सल्ला बिल्ला देण्याचं आपलं काही काम नाही.
नाही, पालक म्हणून एक काळजी असते ना.
छे छे.
ऍक्च्युली थोडीशी वाटचाल आता म्हणजे टू बी व्हेरी फ्रँक थोडी विकृतीकडे चालली आहे, कारण मोबाईल मोबाईल करून बाकीचं लोक विसरत आहेत. Not not only वाचन, म्हणजे थिंकिंग लेवल सगळंच, सगळ्याचाच ऱ्हास होतोय. तर मोबाईलचा वापर शक्यतो कमीच करावा आणि पुस्तक वाचनावर थोडा भर द्यावा. एवढी चांगली एक्झिबिशन लावलेले आहे, त्यातून काहीतरी बोध घ्यावा. Thank you.
नमस्कार, कैसे लग रहा है यहाँ पे आके?
नमस्कार. अ, बहुत ब- बहुत बढ़िया है you know यहाँ का वातावरण जो है बहुत अ, वातावरण खूप चांगलं आहे इथलं. सो पुस्तक आहे, ज्ञान आहे इथे, त्यामुळे चांगलं वाटतं.
काय खरेदी केली?
अ, नाही, आत्ता जस्ट आलो त्यामुळे <laughs> हो.
तरुणांवर असा आरोप केला जातो सोशल मीडियाच्या पूर्ण आहारी गेले, पुस्तकाचं वाचन खूप कमी आहे, इतिहासाविषयी पण तरुणांना फारशी माहिती नाही. खरं आहे काही?
अ, थोडा थोडा खरा आहे बट आणि थोडा थोडा खोटा आहे ते. अ, कारण you know काही काही जे असतात त्यांना अ, शिक्षण खूप महत्त्वाचं असतं आणि त्यांना शिकायला आवडतं, त्यामुळे ते अ, ज्ञान घेतात ते, बट काही काही त्याच्याच ऑपोजिट असतात. सो हां.
तू काय शिकतोय?
आत्ता इथे मी हे काय बोलतात त्याला, ट्वेल्थला आहे.
अच्छा.
हां.
पॉलिटिक्स विषयी माहिती आहे तुझं? वोटिंग आहे का?
नाही.
नाही.
हो, आहे.
काय नाव तुझं?
हरिओम.
काय खरेदी केली का?
नाही नाही, फक्त खायला आलो.
हम्म. पुस्तकाचं फेस्टिवल आहे, तू खायला आला?
<laughs> असंच गोळा खायला आलो होतो आम्ही.
फिरायला आलता.
हा.
काय करतोय?
मी ट्वेल्थला आहे.
ट्वेल्थला आहे.
हा.
हम्म. काय वाटतं तुला, तरुण खरंच सोशल मीडियाच्या पूर्ण आहारी गेला की वाचन पण आहे तरुणांचं, इतिहासाविषयी पण तरुणांना काय माहिती आहे असं वाटतंय?
वाचन वाचन पण आहेच, कारण फोन, डिजिटल जे डिव्हाइस आहेत त्यांच्यामध्ये पण पी डी एफ भेटू शकतं आपल्याला.
हम्म. अच्छा. हम्म.
तेच.
तू तू काय वाचलंय का आतापर्यंत?
अपना इंस्टाग्राम टाइम बताओ.
हरिओमच्या हा.
स्टडी व्यतिरिक्त पुस्तकं काय वाचलेत?
हो, म्हणजे असे स्टोरी, हे अजून काय, कॉमिक्स वगैरे वाचतो आम्ही.
हम्म. अच्छा.
हा.
कुठलं गाव तुझं?
माझा पुणे.
पुणेच आहे.
हा.
हम्म. तुझं काय नाव?
अ, माझं नाव ध्रुव चंद आहे.
हम्म. तू काय करतो?
हो, मी लॉ करतोय आणि माझी रिअल एस्टेटची कंपनी आहे.
बर.
हो, आणि माझे खूपच वेगळा वेगळा बिझनेस आहे.
हां.
मी बाईक रेसिंग.
मग तुझं वाचन चांगलं असेल.
मराठीमध्ये?
हा, हिंदी, मराठी, इंग्लिश.
हो, नाही, I mean, speaking skills are quite good.
हाँ हाँ
I have given many interviews also. I have got quite a good interest in literature, तो मेरे को बुक्स पढ़ने का बहुत शौक है.
हाँ. क्या क्या अभी तक क्या क्या पढ़ा है?
पर मैं अभी तक मैंने पढ़ा है Subtle Art of Not Giving a Fuck, twenty four Laws of Power, फिर मैंने I P C, C R P C, जितनी भी लॉ की बुक्स हैं वो सारी पढ़ी हुई है.
नहीं नहीं, स्टडी के अलावा क्या पढ़ा है?
स्टडी क्या रहा अभी?
Three sixty five days.
महापुरुषों को कुछ अ, पढ़ा है?
मैंने भगवत गीता कंप्लीट करी थी पूरी और अभी मैं महाभारत पढ़ रहा हूँ, ऑन the way हूँ.
फिफ्टी शेड्स. अच्छा. हम्म,
तो मेरी मॉम इस्कॉन के साथ इन्फेटेड है, तो मैं कृष्णा जी की बुक्स पढ़ता रहता हूँ, रिलीजियस बुक्स जी.
ओके. पॉलिटिक्स पे जानकारी रखते हो?
पॉलिटिक्स पे रखता हूँ, लॉयर हूँ तो रखना पड़ता है जी.
हम्म, क्या देश का क्या माहौल है, क्या लगता है?
बट देश का माहौल right now it's uncertain, it's very uncertain because अभी इलेक्शंस हुए थे, अभी नई पॉलिसीज फॉर्म हो रही है, तो we never know कि अगले छः से सात महीने में क्या नई पॉलिसीज आएंगी जो हमको कैसे अफेक्ट कर सकती हैं.
हम्म, हम्म, हम्म,
तो I hope everything is positive because जो भी अपने नेता हैं, जो भी पब्लिक ने डिसीजन लिया है as a democracy, so I think we have done a good decision by electing the party.
hmm, Okay.
And doesn't matter which party is ruling, it depends on they are working for the people. So that's my opinion on politics.
hmm, हम्म. क्या मोदी जी ने क्या क्या अच्छा काम किया है?
देखिए, as far as concern about Modi ji, मैं मोदी जी का नाम नहीं लेना चाहूँगा. मैं as B J P as a party उन्होंने क्या अच्छा किया है मैं बोल सकता हूँ.
क्या किया है?
They have developed infrastructure, they worked on education.
Hmm,
As a biker, when I go on highways, compared to what I went six years ago, आज जब मैं हाईवे पे जाता हूँ, मेरे को हर जगह खाने पीने के स्टॉल्स मिलते हैं, बिना गड्ढों के हाईवे मिलते हैं. I can see toll plazas are working quite fast compared to what they were before. Education sector में अच्छा डेवलपमेंट हुआ है. मेरी हरियाणा में फैमिली की खेती है, तो फार्मर्स को भी बहुत ज़्यादा अपलिफ्टमेंट मिला हमको और नई पॉलिसीज़ के अंदर जो ग्रेन्स हैं, जो अपने काम.
फार्मर तो धरने पे बैठते हैं दिल्ली में.
I would not like to discuss that matter as of now, but वो एक सर्टन पोर्शन है, सिर्फ हरियाणा के फार्मर्स और पंजाब के फार्मर्स है ना, but if you come to the western side, north east side, उधर तो फार्मर्स प्रोटेस्ट नहीं हो रहा.
Delhi अलग हो गया. नहीं, किसी के भी देश के किसी के भी राज्य के फार्मर हो, फार्मर ही है ना वो.
जी, फार्मर तो फार्मर ही है, but as a country in which we are involved, that's a very small portion which we are looking at. अगर आप एग्रीकल्चरल पॉलिसीज देखोगे आज की,
लोग ऐसे बोलते हैं कि देश में बहुत महंगाई है, बेरोजगारी है,
महंगाई है, महंगाई है, बेरोजगारी भी, because inflation है, इन्फ्लेशन बढ़ रहा है और आजकल के सरकार की जिम्मेदारी, सरकार काम भी करे, but we as citizens, we are not, how do we say, concerned about कितना कमा रहे हैं, कितना खर्च खर्च कर रहे हैं, क्योंकि सब लोगों को आइडिया है मेरे को शो ऑफ करना है.
तो सरकार की जिम्मेदारी नहीं है.
आपकी कमाई है दस रुपए, आप उड़ाओगे सौ रुपए, तो आप गरीब ही रहने वाले हो ना.
हम्म.
आज मैंने ज़ारा की पैंट पहनी है. I know I can wear a Zara का pant because I have earned more than two thousand rupees, so I can spend thousand rupees on a Zara का पैंट.
नहीं, पर हर कोई नहीं कर सकता ना पाए.
जी, तो वही तो इशू है, सबको शो ऑफ करना है, तो सब लोग उस लाइफस्टाइल के लिए कर रहे हैं.
तो वही तो बोल रहे हैं लोग कि देश में जो है ना वो अ, ये दरी जो ऐसी बनी हुई है कि कुछ अस्सी परसेंट लोग है जो गरीब है और बीस टक्के लोग ही है वो अमीर है.
जी. हम्म
तो ये दर दरी बढ़ती जा रही है, ऐसा भी वो लोगों का कहना है.
इन my opinion in my opinion गरीबी स्टेट ऑफ माइंड है. अगर कोई चाहे तो गरीब से अमीर बन सकता है. पैसा कमाने के सौ तरीके हैं.
अच्छा.
गवर्नमेंट ने पॉलिसीज रखी हुई हैं.
हम्म.
आप जाइए, आप फॉर्म भरिए, आपको आपके हिसाब से एग्रीकल्चर में या आपकी जो भी स्किल सेट होगा, उसके हिसाब से आपको जॉब मिलने ही मिलने वाला है.
मिल रहे मिल रहे जो.
मिल रहे हैं, मिल रहे हैं.
अच्छा, ठीक है.
I work with N G Os, तो मैंने बहुत लोगों को जॉब्स दिलवाई है.
हम्म.
मैंने बहुत लोगों को इंटर्नशिप दिलाई है जिनका बैकग्राउंड बहुत जीरो था, जो बी पी एल थे.
अच्छा. हम्म.
तो I know कि it's not a matter of what politics is going on, it's a matter of citizen fulfillment.
हम्म.
लोगों को दिमाग नहीं है, वो मैं बोलना चाहूँगा.
अच्छा, Okay.
Thank you.
Gandhi ji के बारे में कुछ जानते हो?
बहुत जी, जानते हैं.
महात्मा गांधी अच्छे इंसान थे?
अच्छे इंसान थे, बिल्कुल अच्छे इंसान थे.
हम्म.
He is called as the father of a nation.
हम्म.
उनका प्रॉब्लम इंडिया में क्या था कि तू उंगली मत कर, मेरा भाई, मेरा ओपिनियन है, मैं दे सकता हूँ.
हाँ, बोलो बोलो. हाँ, ओके, हाँ.
Gandhi ji was educated in Africa.
हाँ.
उनके जो थॉट्स थे वो बहुत ऊपर के लेवल के थे, इंटरनेशनल लेवल के.
हम्म. हम्म.
जब वो इंडिया में आया ना, कई लोगों को समझ में नहीं आया.
अच्छा, तो उससे क्या हो गया?
ये प्रॉब्लम थी. उससे क्या हुआ, विवाद होने लग गया, हिंदी में अगर बोलो तो क्रॉसेज होने लगे बीच में लोगों के.
क्या क्या विवाद क्या हो गया? हम्म.
Some people were Gandhi ji, some people were against Gandhi ji.
हम्म.
पर एंड ऑफ the day जो हमारा कॉन्स्टिट्यूशन बना, जो भी हमारे देश में फ्रीडम मिली है, he played a major role in that. That's my opinion about Gandhi ji. Ji.
Amit Shah ने आंबेडकर के बारे में कुछ कहा, आप जानते हो क्या कहा?
वो नहीं जानता मैं.
नहीं जानते?
नहीं.
ठीक आहे, धन्यवाद. काय नाव?
अवधूत.
हा, हा, काय करतो तू?
अवधूत, अवधूत. मी ट्वेल्थमध्ये सध्या.
अच्छा, तू काय पुस्तकं बघायला आलता की असंच फिरायला?
हा, पुस्तक बघायला आत्ता चालतो आम्ही आता. ब ठरवलं, बघू आता, म्हणजे बघून फिरून बघ बघितलं पुस्तक.
काही खरेदी करायचं ठरवलंय? तू काय वाचलं आतापर्यंत? अं, अभ्यासाव्यतिरिक्त काय वाचलंयस?
अभ्यास अभ्यास काही वाचलं नाही तसं अजून.
नाही वाचलं. अच्छा, ठीक. तुझं काय नाव?
सृजन.
तू काय करतोय?
मी आता ट्वेल्थला येते.
तुम्ही सगळे क्लासमेट?
हां, क्लासमेट आहे.
अच्छा, तू काय वाचलंय का अभ्यासाव्यतिरिक्त काय?
अभ्यासाव्यतिरिक्त मी जास्त असं स्टोरी टेलिंग वाचले आहेत.
अच्छा.
हां, पण असं पॉलिटिक्स विषय असं काही सर हे नाही काही वाचलं आहे.
नाही.
हां, आता घ्यायला आलो आहे मी.
तू मूळचं पुण्याचं?
नाही, पुण्याचं नाही.